नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
असं आहे का?
तर आज आपण जमिनीतलं पाणी कशा पद्धतीनं पाहायचं, नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे पाणी कसं शोधल्या जातं. आता पाणी शोधण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. नारळावर देखील पाणी पाहिलं जातं, अशा अनेक प्रकार आहेत. मात्र आता नवीन तंत्रज्ञान देखील एक मशीन देखील आपल्याला उपलब्ध झालेली आहे आणि त्या मशीनच्या द्वारे देखील आता शेतकऱ्याला पाणी शोधण्यासाठी एक सहज सोपी गोष्ट झालेली आहे.
तिथे एक आहे.
तर आपल्या शेतीला पाण्याची आवश्यकता असते आणि पाण्या वाचून आपलं उत्पादन वाढू शकत नाही.
लस तोच नळ गेला असा.
पाणी हे शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये विहीर असेल, बोर असेल, त्याच्या माध्यमातून पाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो. मात्र अनेक शेतकरी विहीर खोदतात, बोर खोदतात, मात्र पाणी लागत नाही. त्यामुळं शेतकरी आता विहीर आणि बोर खोदण्याच्या अगोदर आपल्या शेतामध्ये पाणी शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता अनेक प्रयत्न आपण केलेले असतात, वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाणी देखील शोधलेलं असतं. मात्र आता नवीन तंत्रज्ञान देखील अस्तित्वात आलेलं आहे.
आता धीरे सगळं कल्प करतोय पाणी.
नवीन तंत्रज्ञान मशीनच्याद्वारे देखील पाणी शोधणं आता सहज सोपं झालेलं आहे. आता या तंत्राचा वापर करून, योग्य वापर करून शेतकऱ्यांना हा जो व्यक्ती आहे तो पाणी शोधून देतो आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याकडून तो फीस देखील थोड्या प्रमाणामध्ये घेतो, त्याची मजुरी घेतो आणि शेतकऱ्याला ज्या ठिकाणं पाणी आहे ते पाणी शोधून देण्याचं काम करतो. तर हे सध्या पाणी शोधण्याचं काम सुरू आहे. अनेक ज्या ठिकाणं पाणी पाहायचं आहे त्या सर्व बाजूने हा अभ्यास केला जातोय. त्या मशीनच्याद्वारे ज्या दिशेनं मशीन रस्ता दाखवते, पाणी दाखवते, त्या दिशेनं हा व्यक्ती त्या ठिकाणं पाणी पाहण्याचा प्रयत्न करतोय. तर पाणी शोधणं कशा पद्धतीनं या मशीनद्वारे शक्य झालेलं आहे, तर बघू शकतो आपण आता कसा मशीननी टर्न मारलेला आहे. तर हे ह्या ठिकाणं पॉईंट शोधतायत, मात्र या ठिकाणं पाणी आहे का त्यासाठी चारही बाजूनं ज्या पॉईंटवरती आता सध्या हे उभे आहेत तर त्याच्या चारही बाजूने आता मशीनद्वारे ते घेऊन फिरत आहेत आणि ती मशीन कुठपर्यंत गेल्यावर बघा आता वापस फिरते. म्हणजे या ठिकाणं पाणी आहे का याचा हा व्यक्ती शोध घेतोय. तर शेतकऱ्यांसाठी ही सोपी साधी पद्धत आहे. आता अनेक वेळा काय होतं की आपण पाणी शोधतो, मात्र अनेक वेळा त्या ठिकाणं पाणी लागत नाही. मग विहीर असेल, बोर असेल, त्या ठिकाणं आपण खोदतो, मात्र आपला खर्च वाया जातो आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये देखील येतो. मात्र जर पाणी गॅरंटेड असेल, आपल्याला या ठिकाणं माहिती आहे, विश्वास आहे की पाणी लागेल, त्या ठिकाणं जर बोर विहीर आपण खोदली तर आपलं नुकसान होणार नाही, आपला विहीर बोर वाया जाणार नाही. तर ही मशीन आता सध्या कशा पद्धतीनं पाणी दाखवते ते आपण बघत आहोत. तर या ठिकाणं त्यांचं असं मत आहे की या ठिकाणं पाणी नाही नसल्यासारखं दाखवता येते, कारण की परत रिटर्न ती मशीन फिरते. तर ते परत आता दुसऱ्या ठिकाणं पॉईंट सापडण्याचा प्रयत्न करतायत. तर या ठिकाणं आपल्याला पॉईंट सापडलेला आहे.
पत्रकारला काही कामच नसते त्याचे.
तर या ठिकाणी पॉईंट सापडल्यानंतर आता त्यांनी
काही आलं नवीन
नाही, मला माझ्या ध्यानात नव्हतं, किशाने आणलं माझ्या
मशीनच्याद्वारे हा पॉईंट फिक्स केलेला आहे
बातमी
मनात.
आणि ते नारळांसुद्धा आता या ठिकाणी पाणी आहे हे आपल्याला दाखवणार आहेत.
सोडायसाठी करावं लागलं. माल छापायचं
तर मशीनने तर बघितलंच आहे, मात्र आता हे नारळाने देखील त्या ठिकाणी पॉईंट फिक्स करतायत.
बाकी काही नाही.
म्हणजे दोन्ही पद्धतीनं नारळाचा देखील वापर केला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी मशीनचा देखील वापर केला आहे.
बघत.
अगोदर मशीनने या ठिकाणी त्यांना पाणी दाखवलं आणि ते दाखवल्यानंतर पुन्हा नारळाच्या माध्यमातून देखील त्यांनी पाणी या ठिकाणं खात्रीशीर आहे असं दाखवलेलं आहे. आता त्यांनी या ठिकाणं 250 फुटापर्यंत पाणी लागणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि पाणी लागल्यापासून खाली 50 फूट बोर घ्यायचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांनी 3 HP motor चालन असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी पॉईंट फिक्स झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही पद्धत आहे विहीर बोर या ठिकाणी घेण्यासाठी पाणी शोधण्याची पद्धत आहे. तर ही पद्धत अवलंबून नक्कीच आपण या ठिकाणी बोर घेऊ शकतो. आपल्या शेतामध्ये विहीर घ्यायचा असेल तरी घेऊ शकतो. आणि तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच विहीर बोर घ्यायचा असेल तर अशा नवीन तंत्राचा वापर करून आपण नक्कीच आपल्या शेतामध्ये आपण विहीर आणि बोर घेतला पाहिजे, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही, आर्थिक पैसे वाया जाणार नाहीत.
लावतोय त्यांनी.